मोदींची हवा गायब झाली, अबकी बार तडीपार, भाजप हटाओ देश बचाओ. 2024च्या संपूर्ण निवडणुका प्रचारात आणि मतदानाच्या वेळेसही भाजपच्या विरोधात देण्यात येणाऱ्या घोषणा, सोशल मीडियापासून ते लोकांच्यातील चर्चांमध्येही मोदी सरकार जात आहे अशी एकच चर्चा आहे. मोदी 400 नाही तर 200 पण पार करू शकणार नाहीत, अशा या सगळ्याचं म्हणणं होतं. आता विरोधकांच्या गालावर हे ऐकून कळी खुलली असेल, पण जरा थांबा. काहीही झालं, लोकांचे अंदाज वेगळे असले तरी 2024ला येणार तर मोदीच, असं मी नाही तर भारतातील सर्वात मोठा पॉलिटिकल स्ट्रॅटजिस्ट सांगतोय. मोदी 2019 पेक्षा जास्त जागांनी निवडून येण्यामागची प्रॅक्टिकल कारणं काय आहेत? निवडणुकांचं अवघे दोन टप्पे शिल्लक असताना समोर आलेल्या या विश्लेषणामुळे मोदी विरोधकांची झोप का उडू शकते, तेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. भाजपने 400 पारची तयार केलेली घोषणा ही एक स्ट्रॅटर्जी होती. 4 जूनला मोदी सरकार 2019 पेक्षा जास्त जागा पदरात पाडून सत्तेत येईल असं स्टेटमेंट केलंय राजकारणातील चाणक्य समजल्या जाणाऱ्या PK उर्फ प्रशांत किशोर यांनी. प्रशांत किशोर यांनी 2014 मध्ये मोदी सरकारच्या कॅम्पेनची जबाबदारी घेतली होती. भाजपला सत्तेत बसवण्यासोबतच अनेक लहान मोठ्या राजकीय निवडणुकाही वेगवेगळ्या पक्षांनी प्रशांत किशोर यांच्या सल्ल्याने जिंकल्या आहेत. सध्या बिहारमध्ये जनसुराज्य अभियान चालवणाऱ्या याच प्रशांत किशोर यांना 2024च्या निकालाचा अंदाज विचारला तेव्हा त्यांनी कुठलाही आडपडदा न ठेवता येणार तर मोदीच हे क्लिअर कट सांगून टाकलंय. यासाठी त्यांनी काही महत्त्वाची कारणं देखील सांगितली आहेत. प्रशांत किशोर यांनी पुन्हा एकदा मोदी सरकार सत्तेत येईल अशी केलेली फोड पाहून खरंच मोदींशिवाय सध्या तरी देशासमोर पर्याय नाहीये याची जाणीव होते. आता प्रशांत किशोर यांनी आपल्या दाव्याला सिद्ध करण्यासाठी दिलेलं पहिलं कारण म्हणजे पूर्व, दक्षिण आणि पश्चिम उत्तर अशी फोड. पाठीमागच्या दोन लोकसभा निवडणुका पाहिल्या तर भाजपला जो बहुमताचा आकडा गाठता आला तो उत्तर आणि पश्चिमेकडील राज्यांत मिळालेल्या बहुमतामुळं. 2019 मध्ये भाजपने 303 जागा जिंकल्या, त्यापैकी तब्बल 250 जागा या गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब या पट्ट्यातून जिंकल्या. या भागात भाजपला फटका बसताना दिसत असला तरी इथून 50हून अधिक जागांचं नुकसान भाजपला होईल अशी सध्या तरी परिस्थिती नाहीये. आता दक्षिण आणि पूर्वेकडील 225 जागांपैकी भाजपला केवळ 50च्या आसपास जागा मिळवता आल्या होत्या. इथंच खरी मेख आहे. उत्तर पश्चिममध्ये भाजपला फटका बसत असला तरी पूर्व दक्षिणमध्ये भाजपचं वोट शेअर आणि जागा यात देखील वाढताना दिसत आहेत. त्यामुळे उत्तरेकडून जो लॉस होतोय तो भाजपला आरामात दक्षिणेमधून भरून काढता येऊ शकतो. हे गणित भाजपला सहजपणे बहुमताच्या जवळ घेऊन जाईल असं प्रशांत किशोर यांचं म्हणणं आहे. प्रशांत किशोर यांनी दिलेलं दुसरं कारण म्हणजे मोदी विरोधात नाराजी पण राग नाहीये.
विरोधक म्हणतायत मोदींच्या विरोधात नाराजी आहे पण राग नाहीये. हीच या सगळ्यातील मुख्य अडचण आहे. मोदींना काहीही करून सत्तेतून खाली खेचायचं आहे अशी तीव्र स्वरूपाची लाट सध्या तरी देशात दिसत नाहीये. विरोधकांच्या इंडिया आघाडीनं शेवटच्या दिवसात जरी जोर लावला असला तरी मोदींना पर्याय म्हणून सक्षम नेत्याची घोषणा अजूनही विरोधकांकडून करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे मोदी नाही तर कोण असं भाजपला फायद्याचं ठरणारं गणित यंदाही मोदींना प्लसमध्ये ठेवतंय. काटावरची जी मतं आहेत ती भाजपला आपल्याकडे खेचून घ्यायला यश मिळतंय. त्यामुळे वाईड स्पेअर मोदी विरोधात चीड आणि संतापाची लाट आहे असं सध्या तरी नाहीये. आता तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे 400 प्लसचं सेट केलेलं नरेटिव्ह. अबकी बार 400 पार असं म्हणत भाजपने 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये एक वातावरण निर्मिती केली. सुरुवातीला काही टप्प्यात 2019ला 303 जागा घेतलेल्या भाजपला आरामात 400चा आकडा गाठता येईल अशी चर्चा होती. पण मतदान जसजसं पुढे जात राहिलं तशी भाजप गोत्यात येतंय असं वातावरण दिसलं. यानंतर एकच चर्चा सुरू झाली की भाजपला 400 जागा तरी जिंकता येतील का? भाजपला 400 पेक्षा कमी जागा जिंकता आल्या तर भाजपचा दावा फोल ठरेल, त्यामुळे भाजप निवडणूक हरेल असं सगळ्यांना वाटतंय. पण भारतात सरकार बनवण्यासाठी केवळ 272 खासदारांची गरज लागते. मग 273 निवडून आले काय किंवा 300 आले किंवा 400 आले, सरकार बनवण्याचा पहिला अधिकार त्याच पक्षाला दिला जातो. त्यामुळे 400 पारची घोषणा करून भाजपनं त्यांचा टार्गेट आकडा मोठा केला, त्याला हवा दिली. त्यामुळे अनेक काटावरची मतं भाजपकडे शिफ्ट झाली. 400 जागा भाजपला संविधान बदलण्यासाठी हव्यात असं जेव्हा निगेटिव्ह कॅम्पेनिंग सुरू झालं तेव्हा भाजपने ते बंद केलं. पण तोपर्यंत अबकी बार 400 पारचा इम्पॅक्ट लोकांवर पडलेला होता. चौथं आणि शेवटचं कारण सांगितलं गेलं ते म्हणजे भाजपला गोत्यात आणण्याच्या विरोधकांनी सोडलेल्या अनेक संधी. प्रशांत किशोर यांनी भाजपला किंवा विरोधकांना भाजपच्या विरोधात तयार झालेल्या वातावरणाचा फायदा उचलायच्या 4 संधी आल्या होत्या. पण त्याच काळात विरोधकांनी म्हणावं असं काम केलं नाहीये. गुजरातमधील पटेलांच्या आंदोलनापासून ते महाराष्ट्रामधल्या मराठा आरक्षणामुळे पेटलेलं वातावरण अशा भारताच्या पाठीवर घटनांच्या अनेक मालिका होऊन गेल्या. या काळात जनमत भाजपच्या विरोधात होतं. तेव्हा हा स्पेस विरोधकांनी कॅप्चर केला असता तर भाजपचा सुपडा साफ झाला असता. पण विरोधक या काळात थंडे राहिले. त्यात शेवटच्या काही दिवसात विरोधकांनी इंडिया आघाडीचा प्रयोग केला तेव्हा कुठं ही आघाडी भाजपला कडवं आव्हान उभं करेल असं वाटलं होतं. पण बैठकांमागून आउटपुट न निघणं, जागा वाटपामुळे झालेला कोळंबा आणि यामुळं आघाडीत दुफळी निर्माण झाली. आश्चर्य वाटावे अशी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे यानंतर लागलेल्या विधानसभा निवडणुकात यातल्या काही राज्यात काँग्रेसचे सरकार स्थापन करून इंडिया आघाडीवर आपला डॉमिनन्स ठेवण्यासाठी काँग्रेसने जवळपास 6 ते 7 महिने आघाडीला संत ठेवलं होतं.
याचाच फायदा उचलत भाजपने पुन्हा आपल्या बाजूने वातावरण तयार करून घेतलं. राम मंदिर आणि त्यानंतर इंडिया आघाडीतील मेजर घटक पक्ष फोडल्यामुळं आघाडी पुन्हा एकदा कमकुवत झाली आणि इथंच भाजपचा तिसऱ्यांदा विजय नोंदवला गेला. थोडक्यात काय, तर आकड्यांची गोळाबेरीज, विरोधकांनी केलेल्या चुका आणि भाजपनं तयार केलेलं परसेप्शन यामुळं भाजपला सलग तिसऱ्यांदा बहुमताचा आकडा आरामात ओलांडता येईल, असं प्रशांत किशोर यांचं म्हणणं आहे. एवढंच नाही तर मोदींची लाट असताना भाजपने 303चा आकडा गाठला होता, त्यालाही 2024चा आकडा क्रॉस करेल असंही त्यांनी कॉन्फिडेंटली सांगितलंय. आता हे सगळं विश्लेषण पाहता खरंच Narendra Modi सत्तेची हॅट्रिक पूर्ण करतील का? तुमचा राजकीय अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.